Good morning सर्वांना, स्वागत आहे तुमचं शारदा blogger. तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर इकडे सकाळची वेळ आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. तर नाश्त्यामध्ये काय बनवं, तर इकडे मी बनवलेले आहे पराठे. तर आता हे पराठे मी कशाचे बनवले, तर रात्रीची जी भाजी उरलेली होती मी त्याचे हे पराठे बनवले. कारण रात्रीची कोणती भाजी असली तर फेकून नाही द्यायची, मस्त त्याचे असे छान असे पराठे होतात. कणकीमध्ये मस्त भिजवली, पाणी टाकायचं काम नाही, वरून मस्त हिरवी मिरची, कांदा आणि थोडंसं कोथिंबीर मस्त टाकलं ना, छान असे पराठे होतात आणि खायलासुद्धा टेस्टी असे लागतात. तर मी असे नेहमीच करते, तुम्हीसुद्धा करता का कमेंट करून नक्की सांगा. कोण कोण असे रात्रीची उरलेली जी भाजी असते त्याचे पराठे करते, तर मला कमेंट करून नक्की सांगा, कारण खूप हेल्दी चांगले राहतात आणि आपला सकाळचा नाश्तासुद्धा होऊन जातो. चला तर मग नाश्ता वगैरे झालेला आहे, आता इकडे लागले आहे स्वयंपाकाला. तर म्हटलं आज कशाची भाजी बनव, तर भाजीला तर काही नव्हतं फ्रीजमध्ये, तर मग ताक होतं. तर चला म्हटलं आज ताकाची मस्त ताकातले रस कढी गोळेच बनवू आपण. तर इकडे मी बनवत आहे भाजी. तर हिरव्या मिरचीचा ठेचा मस्त होऊ दिलेला आहे त्याच्यामध्ये आणि लसण अद्रक लसूणची पेस्ट टाकली त्याच्यामध्ये. आता मी मस्त ताक जे आहे ते भिजवून ठेवलेलं आहे आणि मस्त प अगोदर कढी करणार आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये जे गोळे तयार भा मी डाळ भिजवली होती ते गोळे टाकणार आहे त्याच्यामध्ये. तर बघा ताक मी असं टाकून दिलेलं आहे, कढीसारखंच कढी कर बनवणार, कारण मग नंतर श्रावण महिना लागला की श्रावण महिन्यामध्ये कढी खात नसतात आंबट, म्हणून म्हटलं मग अगोदरच करून घ्यायची, नंतर मग अजून कोण करते. आणखी ते ताक मग तसं ठेवलं ठेवलं खराब झालं असतं, म्हणून मग आज मी कढी गोळीच करून घेतली इकडे. तर आपली कढीला उकळ आली की मग मी त्याच्यामध्ये हे राशीचे गोळे जे टाकून देणार आहे. तर त्याच्यासाठी मी डाळीचं भिजून घेतले, त्याच्यामध्ये मी त चटणी मीठ हळद टाकून दिले आणि आता याचे गोल गोळे करणार आहे. तर इकडे बघा कढीला उकळी आलेली आहे आणि माझी इकडे गोळे करणं चालू आहे. तर आता हे मी याच्यामध्ये टाकून देणार आहे. छान असे कढी गोळे लागतात. जेव्हा भाजीला काही नसलं घरामध्ये तर आपण असं हे भाजी करू शकतो, लवकर अशी होते. फक्त डाळ जी आहे ते अगोदर भिजून ठेवावं लागते, जर नाही भिजवली तर मस्त कढी करायची आणि बेसनाचे मस्त कांदे न टाकता काही न टाकता तिखट मीठ टाकून बेसन भिजून मस्त भजे जरी काढले थोडेसे आणि ते याच्यामध्ये टाकले ना कढी भजे, ते सुद्धा खूप चांगले लागतात. तर मी भजे न टाकता असे गोळे टाकलेले आहेत, कढी गोळे बनवणार आहे. तर तर इकडे मी आता असे टाकत आहे.
तर टाकून दिलेलं आहे. आणि एक साईड मी आता रशाच्या गोळ्याचीच भाजी बनवणार आहे, कारण कढी आंबट असल्यामुळे खातात नाही खात, तर मग त्याच्यामुळे मी आणखी दोन भाज्या करून ठेवते <laughs> म्हणजे हे सुद्धा आणि ते सुद्धा, म्हणजे जर आंबट खायचे नसले तर साधेसुद्धा खाऊ शकता. तर इकडे लहान गजामध्ये ते सुद्धा केली आणि इकडे कढी गोळीसुद्धा केले, छान असे झालेले आहेत. आणि बघा इकडे पाऊस तर काही बंद व्हायचं नावच नाही घेत आहे. आमच्या इकडे पाऊस चालूच आहे दोन तीन दिवस झाले. आणि आतासुद्धा पाच वाजता बघा छान असा पाऊस आलेला आहे जोरात. आणि इकडे झाले आता संध्याकाळची वेळ. तर आज होते दीपपूजन, तर त्यासाठी इकडे मी दीपपूजनाची माझी जी आहे ते पूजा चालू आहे. इकडे मी पाट घेतले आहे, त्याच्यावर असं स्वस्तिक काढून त्याच्यावर दिवे लावले आणि त्या दिवेचं जे आहे पूजन करून राहिलेले आहे. या दिवशी दिवेचं पूजन करतात, म्हणजे असे दिवे लावून म्हणजे आपण श्रावण महिन्याचं स्वागत करतो. श्रावण महिना लागायच्या अगोदर श्रावण महिन्याचं स्वागत करण्यासाठी असे दिवे लावतात आणि दिवेची पूजा करतात. सर्व आपल्या घरातले जेवढे दिवे असले सर्व घासून घ्यायचे आणि संध्याकाळी मस्त अशी पूजा करायची. आणि नंतर मग त्यानेच आपल्या मुलांना म्हणजे आपल्या घरातील कुळदीपक किंवा मुलगा असो मुलगी असो त्यांना ओवाळायचं, म्हणजे त्यांच्या निरोगी आरोग्यासाठी. तर असे करतात, कोण्या भागात करतात कोण्या भागात नाही करत, पण खूप ठिकाणी असे करतात, ओवाळतात आणि निरोगी राहण्यासाठी.